डायबेटिक रेटिनोपॅथी म्हणजे नक्की काय?
मधुमेह हा जो विकार आहे तो हा सर्व शरीर बाधा करणार आहे. म्हणजे डोक्याच्या केसांपासून पायाच्या नखापर्यंत मधुमेह हा सगळ्यावर परिणाम करतो. तो वेगवेगळ्या अवयवांना करतो. आता स्पेसिफिक आपण डोळ्याचं बोलतोय म्हणून डायबेटिक रेटिनोपॅथी बोलू, तर वेगवेगळ्या अवयवांच्या फंक्शनमध्ये बिघाड करणं, बोलताना साधं वाटत जरी असलं तर मोठं काम करतं. म्हणजे ब्रेनचं फंक्शन आहे, हृदयाचं आहे, किडनीचं आहे, लिव्हरचं आहे, तसंच डोळ्याचं फंक्शन हे हॅम्पर करणं हे मधुमेहाचं काम आहे. मग ते कोणकोणत्या स्वरूपात करतं? तर मधुमेह अनियंत्रित असेल, म्हणजे शुगर जनरली हे बोललं जातं आधुनिक शास्त्रानुसार की तुमची अनियंत्रित रक्तशर्करा असेल तर मग मात्र तुमचा परिणाम डोळ्यावरती यायला लागतो आणि डायबेटिक रेटिनोपॅथी बसते असं म्हटलं जातं. पण तसं नाही आहे खरं तर. तुम्हाला शुगर झाली की तुम्हाला डोळ्याचा त्रास होतो, तो कालांतराने व्यक्तिपरत्वे बदलतो, व्यक्ती सापेक्ष आहे तो, पण डोळ्यावरती परिणाम येतो, मग तो वेगवेगळ्या पद्धतीने येतो. काही वेळेला काही लोकांना पडद्याला सूज यायला लागते, काही लोकांच्या रक्तवाहिन्यांचं जाळं पडद्यावर तयार व्हायला लागतं, काही लोकांना रक्तस्राव व्हायला लागतो, काहींना मागच्या नसांना सूज यायला लागते, काहींना चरबीच्या गाठी पडद्यावरती यायला लागतात. आणि हे वर्षानुवर्ष होत राहिलं तर एक स्टेज अशी येते की कायमचं अंधत्व येतं. मधुमेह एखाद्याला झाला, मग तो वयाचा कोणताही पार्ट नाही, मधुमेह झाला त्याला आज ना उद्या मी सांगितलेले हे सिम्पटम पडद्यावरती दिसायला लागतात, कमी अधिक फरकानं दिसायला लागतात, पण त्यांना हे पण परिणाम येतो आणि भविष्यात त्यांना अंधत्व नक्की येत असतं. त्याला म्हणतात डायबेटिक रेटिनोपॅथी.